श्री विरूपाक्षलिंग समाधी मठ गोशाळेला 5 टन ऊस अर्पण. विश्व हिंदू परिषद व गोरक्षण सेवा समितीचा उपक्रम, व्यापाऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. निपाणी येथे श्री विरूपाक्षलिंग समाधी मठ गोशाळेला दीपावलीनिमित्त विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि गोरक्षण सेवा समिती निपाणी यांच्या संयुक्त विद्यमाने सुमारे 5 टन ऊस पूजेचा अर्पण करण्यात आला. गोरक्षणासाठी ऊस दान करण्याचे आवाहन करण्यात आले होते. या आवाहनाला निपाणीतील व्यापारी व व्यावसायिक वर्गाकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विश्व हिंदू परिषद अध्यक्ष सुरेश भानसे म्हणाले, गोरक्षण आणि गो संवर्धन ही काळाची गरज असून समाजाने कृतीतून सहभाग देणे आवश्यक आहे. प. पू. प्राणलिंग स्वामीजी यांनी गायीचे धार्मिक, आयुर्वेदिक आणि आध्यात्मिक महत्त्व स्पष्ट करताना सांगितले की, घरोघरी गायींचे संगोपन झाल्यास घरातील वातावरण पवित्र व सात्विक राहते. गोसेवा ही सर्वश्रेष्ठ सेवा असून तरुणांनी त्या दिशेने पाऊल टाकणे अभिमानाची बाब आहे. गोरक्षण सेवा समितीचे प्रमुख सागर श्रीखंडे यांनी सोशल मीडियावरील शुभेच्छांपेक्षा प्रत्यक्ष कृतीची गरज असल्याचे सांगत अधिक युवकांनी या सेवेत सहभागी व्हावे, असे आवाहन केले. या उपक्रमासाठी स्वस्तिक ट्रेडर्स, HP gas यांनी मोफत वाहन उपलब्ध करून दिले, तर उद्योजक प्रवीण तारळे यांनी विशेष सहकार्य केले.
रितिका traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT, steel flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shade pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. सिमेंट होलसेल अँड रिटेल रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.